पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. खराडी परिसरात एका लॉजमधील फ्लॅटवरती शनिवारी रात्री रेव्ह पार्टीतील पोलिसांनी छापा टाकला. यात दोन महिलांसह पाच पुरुषांना ताब्यात घेण्यात आलंय. यात एका राजकीय पक्षाच्या महिला नेत्याच्या पतीला सुद्धा ताब्यात घेण्यात आलंय. Eknath Khadse यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकरला पोलिसांनी अटक केली. पुण्यातील खराडीतील लॉजवर ही रेव्ह पार्टी सुरू होती. यात अंमली पदार्थ, दारू, हुक्का मोठ्या प्रमाणावरती सापडला. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे हा छापा टाकला असता हाऊस पार्टीच्या नावाखाली रेव्ह पार्टी सुरू असल्याचं आढळून आलं होतं. या प्रकरणी प्रांजल खेवलकरसह ताब्यात घेतलेल्या इतरांना पोलिसांनी वैद्यकीय चाचणीसाठी ससून रुग्णालयात नेण्यात आलंय. त्यांच्या रक्ताची तपासणी सध्या सुरू आहे. त्याचबरोबर त्यांनी काही अंमली पदार्थांचे सेवन केले होते का याची देखील तपासणी सुरू आहे. पार्टी सुरू असतानाच पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी काही प्रमाणात अंमली पदार्थ सापडले. दरम्यान खडसे यांच्या जावयाचं यात नाव आढळल्यानं आणि जावयाला अटक केल्यानं राजकीय वातावरण तापू शकतं. एका वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार रोहिणी खडसे यांना या संदर्भात विचारलं असता त्यांनी माहिती देण्यास नकार दिला. त्यामुळे आता Eknath Khadse आणि रोहिणी खडसे या प्रकरणावरती काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.